मी तुम्हाला हे नाही सांगत की तुम्ही दुबईला कामाला आल्या आल्याच लगेच लखपती करोडपती असाल, मी असं नाही बोलत आहे तुम्हाला. नक्कीच तुमची परिस्थिती सुधरेल. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलंय तुम्हाला दुबईला यायचं कसं कसं यायचं असतं, काय करावं लागतं, तुम्हाला काय काम येतं, कुठल्या कामात किती पगार आहे, सगळं मी तुम्हाला सांगितलं. मला जेव्हा दुबईला यायचं होतं ना तेव्हा माझ्या मित्राने, माझे मित्र आहेत ना, त्याने म्युन्सिपाल्टीमध्ये पाच पाच लाख रुपये भरले ड्युटीसाठी, नोकरी मिळा म्हणून सरकारी. तर ड्यू नोकरी कुठली कुठली आहे, गार्डनचं गार्डनमध्ये असेल काम असेल किंवा साफसफाईचं काम असेल किंवा हॉस्पिटलमध्ये काही काम असेल, असं काम. त्याने भरले पाच लाख रुपये आणि मी भरले फक्त पंचवीस हजार रुपये. मी कशाला भरले? मी दुबईला येण्यासाठी कन्सल्टन्सी ऑफिसला दिले पंचवीस हजार रुपये मी दिले. इक्वॅलिटी मी तुम्हाला सांगतो, इक्वॅलिटी म्हणजे बरोबरी. आज आठ वर्षानंतर ज्याने पाच पाच लाख रुपये भरले ना, जे ज्या लोकांना ज्यांना मी जसं सोडून आलतो ना, ज्या घरामध्ये ते लोक राहत होते ना, ते लोक तसेच आहेत, अजून त्यांचं काहीच झालं नाही आहे. काही लोक फक्त दारूमध्ये आहे, काही लोक फक्त दारू पिऊन पिऊन सु सुजलेच सगळे, पिऊन पिऊन. काही लोक ज्या गाडीवरती होते ना आठ वर्षा अगोदर, तीच गाडी तीच गाडीला रिपेअर करून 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 त्याच्यावरतीच ते लोक कामाला जातात. आणि मी दुबईला आलो तर भरपूर मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, सांगितलं मी काय काय केले म्हणून. मला असं वाटतं की त्यांच्यापासनं मी चांगला आहे, कारण की मी जेव्हा मुंबईला जातो ना, त्या मित्रात जातो ना, तर ते लोक मला सांगतात, अरे तू चांगलं काम केलं की तू हे पैसे भरले नाही. म्हणलं मी कुठनं भरणार आहे, माझ्याकडे नव्हतेच पैसे भरण्यासाठी. तर पाच लाख रुपये त्यावेळी खूप आहे, माझ्याकडे नव्हते. ह्या लोकांकडे पैसे होते, त्याने पैसे भरले आणि ते लोक आहेत तिथेच आणि मी आहे इथे. आमचे मित्र मला सांगतात की भाऊ तू चांगलं केलं, राजा तू चांगलं केलं यार, तू पैसे नाही भरले, चांगलं केलं तू दुबईला गेलास आणि बरा झालास. जर मी जर नसतो आलो ना दुबईला, व्यसन वगैरे खूप लागलं असतं नशाचं, आणि मी पण तिथेच असतो, तिथेच पिलो असतो, तिथेच कुठं पडलो असतो, दहा दिवस कामाला गेला असतो, दहा दिवस घरी असतो, दहा दहा दिवस बेपत्ता असतो. म्हणजे मी फायदा हा आहे दुबईचा की मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही आल्या आल्याच लग लखपती होणार आहे, नाही, असं नाही आहे. खूप वेळ द्यावा लागेल आणि नक्कीच होणार, तुम्ही नक्कीच सक्सेस होणार. आज तुम्हाला लोक हसतात ना, काळजी करू नका, उद्या त्यांचं तोंड बंद होईल. बिझनेस करण्यासाठी खूप पैसा लागतो, परंतु मी जास्त करून नोकरीचं सांगत असतो. म्हणजे थोडा दिवस काम करून तुम्हाला काही ना काही मुंबईमध्ये, आपल्या आपल्या देशात, आपल्या गावात, आपल्या इथे काही ना काहीतरी तुम्हाला करता येईल, छोटा मोठा तरी काही ना काही काम किंवा काही ना काहीतरी बिझनेस करता येईल तुम्हाला. शिक्षणाबद्दल मला जास्त माहिती नाही, जसं बी टेक आहे, जसं I T I आहे, जसं डिप्लोमा आहे, काही डिप्लोमा, काही H B S C technician, कोणी प्लंबर, कोणी इलेक्ट्रिशियन, कुठल्या पण फील्डमध्ये, मेकॅनिकलच्या कुठल्या पण फील्डमध्ये इथे ना जर तुम्ही आलात ना, स्टार्टिंगला पगार थोडी कम असणार आहे सहा महिने, त्याच्यानंतर तुम्ही कंपनी बदलली ना तर तुम्हाला तीन हजार साडेतीन हजार द्रम मिळणार आहेत. म्हणजे दुबईचा एक रुपये आता झाले चोवीस रुपये, जवळपास सत्तर हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशी पगार मिळते तुम्हाला, प्लस ओव्हर टाईम. म्हणजे इक्वालिटी बघा. आणि आणि ज्या लोकांनी सहा सहा लाख रुपये, पाच पाच लाख रुपये भरलेत ना त्या कामासाठी, सफाई खात्यामध्ये जे भरलेत ना, त्यांना बावीस हजार पंचवीस हजार रुपये असे काही पगार असेल. त्याच्यामध्येच त्यांचे मी जेव्हा जातो ना, एवढे मोठे मोठे तोत्रे असतात ना, बोलताय पंचवीस हजार रुपये पगार आणि ते बी सहा वर्षापासून काम करतात. जर त्याच सहा वर्षामध्ये मी तिकडे, याच सहा वर्षामध्ये मी इथे आलो, स्टार्टिंगला मी चौदाशे पंधराशेवरती आलतो, आता मला डबल पगार आहे, डबल, आणि प्लस मला ओव्हर टाईम आहे. आज जर तुम्ही मला विचारतात ना की तुझी पगार किती आहे, तुझी पगार किती आहे, तर मला सत्तर हजार पगार आहे भारताची, सत्तर हजार. मला तीन हजार कंपनी पगार देते. एका रुपयाचे किती होतात माहिती आहे का? चोवीस रुपये. तर मला एकूण सत्तर हजार इथे हर महिन्याला मिळते, प्लस मला ओव्हर टाईम पण मिळतो. आणि मला शिक्षण नाही आहे, काही शिक्षण नाही आहे. सिग्नेचर करतो ना मी, कधी अशी करता कधी येडी वाकडी, ती पण मॅच होत नाही आहे. वाचता येतं मला, वाचता येतं, लिहायला लिहिता येत नाही आहे. इंग्लिश क-, वा-, वाचता येते, ती पण लिहा लिहायला येत नाही आहे. राहिला प्रश्न बोलायचा, मग एवढ्या वर्ष मी कसं इथं काढले, कठीण झालं राहायचं नाही, काय नाही झालं. इथे हिंदी चांगली प्रकारनं लोकं बोलतात. आणि राहिला प्रश्न इंग्लिशचा, तर इंग्लिशमध्ये पण मला बोलता येतं, कारण की सोबत कामाला असतात ना, तर त्या लोकांना इंग्लिश बोलावंच लागते. एवढी मला इंग्लिश येते की म्हणजे मी क्लायंट हँडल करू शकतो. मला अरबिक पण येते थोडी थोडी. तर ह्या भाषा इकडे चालतात. अ, जरुरी नाही आहे की तुम्हाला इंग्लिशच आली पाहिजे, चालतं हिंदीमध्ये पण बोललेलं चालतं इथे, काही गरज नाही आहे, शिक्षणाची पण गरज नाही आहे. पैसे चांगले, पैसे कमवायला ना शिक्षणाची गरज नसती, फक्त तोंड पाहिजे चांगलं तोंड, आणि काही कला पाहिजे हातामध्ये, काहीतरी काम यायला पाहिजे तुम्हाला, बाकी काही गरज नाही आहे. इक्वालिटी ही होती, म्हणजे म्युन्सिपाल्टीमध्ये भरा पाच लाख रुपये आणि पगार घ्या पंचवीस तीस हजार रुपये असेल बहुतेक, है ना. आणि तेच कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये प-, पैसे द्यायचे, काही काम येत असेल plumber, electrician, A C technician कुठलं तरी, तेच पैसे देऊन इकडे यायचं. सहा महिने बघा कसं आहे, सहा महिन्याच्या नंतर कंपनी चांगली नाही सोडून द्यायची, दुसऱ्या कंपनीत जायचं चांगल्या पगारीवरती. तीन तीन साडेतीन तीन हजार दरहम पगार आहे, साडेतीन तीन हजार दरहम पगार आहे, साडेतीन तीन हजार. तर तेच इक्वालिटी सांगायचं होतं. जर तुमचं तिकडे जर चांगलं असेल, जर तुम्हाला तिकडेच पन्नास साठ हजार रुपये जर तुम्हाला महिन्याचं जर मिळत असेल ना, तर मग दुबईचे स्वप्न द्या सोडून, मग फिर फिरून या, फिरायला या, दुबई फिरून जा. पण जर कामाला जर यायचं असेल तर जर कमी पगार असेल तर दुबईला यायचं, कारण की पहिल्यापासूनच मी सांगत आलोय, तुमच्याकडे जर पैसा असेल ना तर मग तुम्हाला दुबईला यायची गरज नाही आहे. सर्वसामान्य माणसं त्यांच्याकडे काही नाही, जाओ काम को खाओ शाम को, त्यांचं काही असं असेल ना तर त्यांना मी सांगत असतो की तुम्ही या एकदा दुबईला या, पाच सहा महिने काम करून बघा, चांगल्या कामात या, हेल्परच्या कामात येऊ नका, असिस्टंटमध्ये येऊ नका, टेक्निशियन म्हणून या, चांगलं काम शिका, चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू पास करा. बाकी आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर यूट्यूबला साडेतीनशेहून तीनशेहून जास्त मी व्हिडिओ बनवलेत. तुम्हाला जर तुम्ही मला फेसबुकला इंस्टाग्रामला जर बघत असेल ना तर कृपया करून यार सस फॉलो करा, इंस्टाग्रामला फेसबुकला फॉलो नक्की करा. तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला कृपया करून ना यार व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.